तुम्ही सोनोग्राफी करता आणि सोनोग्राफीत तर प्रेग्नन्सी दिसत नाही, मग हा मोठा प्रॉब्लेम वाटतो. ह्याला आम्ही सायंटिफिक लँग्वेजमध्ये प्रेग्नन्सी ॲट अननोन लोकेशन असं म्हणतो. आणि इथं काय असू शकतं, एक तर प्रेग्नन्सी स्लो वाढते किंवा प्रेग्नन्सी वाढत नाही आहे, ती हळूहळू अबॉर्शनकडे जाते, किंवा प्रेग्नन्सी गर्भाशयात नाही आहे, गर्भाशयाच्या बाहेर आणि एक्टॉपिक प्रेग्नन्सी आहे. आणि ही एक निदानाची टांगती तलवार तुमच्या आणि आमच्या डोक्यावर सातत्याने असते. अशा वेळी रेग्युलरली दर आठवड्याला तुम्ही सोनोग्राफी आणि बीटा HCG level केली पाहिजे. आणि जेव्हा बीटा HCG level 1500 किंवा 2000 जाते तेव्हा सोनोग्राफीत प्रेग्नन्सी दिसलीच पाहिजे. जर ती दिसत नसेल आणि बीटा HCG level मात्र तुमची वाढते, 2000च्या पुढे जाते आणि प्रेग्नन्सी मात्र गर्भाशयात नाही आहे, मग गर्भाशयाच्या बाहेर असण्याची शक्यता आहे. किंवा एका पर्टिक्युलर लेवलला बीटा HCG वाढेल आणि ते ड्रॉप होईल, याचा अर्थ ती प्रेग्नन्सी एक विशिष्ट लेवलपर्यंतच वाढली आणि पुढे वाढली नाही. ह्याला गोष्टीला मी केमिकल प्रेग्नन्सी म्हणतो. पण ही टांगती तलवार आपला पेशन्स टेस्ट करते. सगळ्यांनी सबुरी ठेवणं गरजेचं आहे. पटकन डॉक्टरांना निदान होणार नाही unless certain beta HCG level जाते. त्यामुळे दर आठवड्याला हे दोन लेवल्स करून सोनोग्राफी करून एक शांतपणे त्या गोष्टीला सामोरं जाणं फार आवश्यक आहे. Thank you.